जत जि.सांगली या तालुक्यातील कृषी सहाय्यकांचे दिनांक 15 मे पासून पुन्हा जोरदार आंदोलन सुरू. संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी सहाय्यकांचे गुरुवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू आहे. राज्यभर काम बंद आंदोलनाला जत तालुक्यातील सर्व कृषी सहाय्यकांनी जोरदार पाठिंबा देत काम बंद आंदोलन केले आहे. दिनांक 5 मे पासून राज्यभर कृषी सहाय्यकांच्या विविध मागण्यासाठी आंदोलन करीत आहेत. आंदोलन विविध टप्प्यावर चालू आहे. दिनांक 5 मे रोजी सुरुवात होऊन त्या दिवशी कार्यालय प्रमुखांना निवेदन देऊन काळ्या फिती लावून कामकाज केले. 6 मे रोजी राज्यातील सर्व कृषी सहाय्यक एकाच वेळी कार्यालयाच्या व्हॉट्सअप ग्रुपमधून बाहेर पडले. 7 मे रोजी तालुका कृषी अधिकारी कार्यालयासमोर कृषी सहाय्यकांनी धरणे आंदोलन केले. 8 मे रोजी सर्वांनी सामूहिक रजा आंदोलन केले. 9 मे रोजी कृषी विभागाच्या सर्व ऑनलाईन कामावर बहिष्कार टाकला. एवढ्या शांततेत आंदोलन करूनही शासनाने कृषी सहाय्यक संघटनेच्या मागण्यांची दखल घेतली नाही, म्हणून कृषी सहाय्यक बेमुदत काम बंद आंदोलन पुकारत आहेत. संपूर्ण राज्यभर काम बंद आंदोलन सध्या सुरू आहे. यावेळी बोलताना कृषी सहाय्यक मान्य लहू कांबळे म्हणाले, कृषी विभागाने कृषी सेवक म्हणून नियुक्ती न देता कृषी सहाय्यक म्हणून नियुक्ती ही नियमित वेतनावर करावी. कृषी सहाय्यक हे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी असे करावे. कृषी सहाय्यकांना लॅपटॉप मिळावा. कृषी सहाय्यकांना प्रत्येक ग्रामस्तरावर एक मदतनीस मिळावा. कृषी विभागाने प्रस्तावित नवीन आकृतीबंधानुसार कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक याचे प्रमाण 4.1 असे असावे, अशी जोरदार मागणी त्यांनी यावेळी केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.